वारंवार तब्येतीचं कारण सांगून रजेवर जाणारे आणि स्वेच्छानिवृत्तीचा अर्ज देणारे माध्यमिक शिक्षणाधिकारी मारुती फडके हे पुन्हा एकदा कामावर रुजू झाले आहेत.
माध्यमिक शाळेच्या टप्पा अनुदानातील शालार्थ आयडीचं कामकाज सुरू असताना नव्यानं पदभार घेतलेले माध्यमिक शिक्षणाधिकारी मारुती फडके प्रकृती अस्वास्थ्यामुळे 3 महिन्यांपूर्वी प्रदीर्घ रजेवर गेले होते. त्यामुळे माध्यमिकचा पदभार उपशिक्षणाधिकारी तृप्ती अंधारे यांच्याकडे देण्यात आला होता. तब्येत ठीक झाल्यानंतर मारुती फडके यांनी पदावर हजर राहण्याची तयारी दाखवली. त्यावर मुख्य कार्यकारी अधिकारी मनीषा आव्हाळे यांनी प्रदीर्घ रजा असल्यानं त्यांना वैद्यकीय मंडळाचं प्रमाणपत्र आणण्याबाबत सूचित केलं होतं. शासकीय रुग्णालयातील वैद्यकीय मंडळासमोर हजर राहून फडके यांनी वैद्यकीय प्रमाणपत्र हजर केल्यानंतर प्रशासनाच्या उपमुख्य कार्यकारी अधिकारी स्मिता पाटील यांनी त्यांना हजर करून घेतलं. त्यामुळं बऱ्याच काळानंतर प्रलंबित राहिलेले माध्यमिक शिक्षण विभागातील अनेक प्रश्न आता सुटण्यास मदत होणार आहे. दरम्यान माध्यमिक शिक्षणाधिकारी मारुती फडके यांनी पदभार स्वीकारल्यानंतर आहे ते कामकाज सुरळीतपणे चालू राहणार असल्याचं म्हटलं आहे. इकडं माध्यमिक शिक्षणाधिकारी पदाचा चार्ज सोडल्यानंतर तृप्ती अंधारे यांनी प्राथमिक शिक्षणाधिकारी पदाचा पदभार स्वीकारला आहे.